Vai dande jacket Da cao ziru Bu mu humana

हा हक्कानी सगळ्यांनी मतदान करावं लोकशाहीमध्ये आपण राहतो आणि लोकशाहीतलं हे फार महत्वाचं शस्त्र आहे मला वाटतं की जे हा तुम्ही वापरू शकता आणि आपलं आपल्या पुढच्या पिढीचं आपल्या देशाचं सगळ्यांचंच भवितव्य एका मताच्या माध्यमातून आपण ठरवू शकतो त्यामुळं सगळ्यांनी मतदानाला जावं माझी नक्कीच माझ्या सर्व सातारकरांना आणि जावळीकरांना विनंती आहे आणि आपल्या म्हणजे मतदानाचा हक्क जो आहे तो आपला काही करून बजवावा कुठलीही कारणं किंवा कुठलंही मतदान चुकलं किंवा हे असं करू नये असं अशी विनंती माझी सर्व माझ्या दोन्ही तालुक्यातल्या माझ्या मतदार बंधू बघीमध्ये हा मतदारसंघच किंवा जिल्हा राष्ट्रवादीचाच आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की राष्ट्रवादीचे उमेदवार उदयनराजे हे चांगल्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं विजयी होतील तसं काम सगळ्यांनी केलं आहे आणि या पहिल्यापासूनच शरद पवारांचा विचार या जिल्ह्यामध्ये नक्कीच खोलवर मतदारांच्या मनावर रुजलेला आहे त्यामुळं काही त्यात फारही होईल असं म्हणजे काय फरक पडेल असं वाटत नाही मतदानाच्या बाबतीत महिला खरंच जागरूक असतात आज पण आपण बघितलं महिलांच्या जास्त मोठ्या रांगा आहेत आणि प्रत्येक नागरिकांनी जर आपल्याला आपले राईट्स माहिती आहेत तर आपल्या ड्युटीज पण करायलाच पाहिजेत मतदान करणं हे आपली ड्युटी आहे कर्तव्य आहे ते प्रत्येक मतदारांनी बजावलं पाहिजे आणि ही डेमोक्रेसी जे आपण म्हणतो त्याच्यात सर्वात मोठं पहिलं आपलं काम आहे की आपण मतदान करायचं आणि त्याच्यानंतरच आपण आपले हक्क मागू शकतो थँक्यू